आता आपण आहोत ऐरोलीमध्ये. जैन मंदिर आहे इथे आणि याच मंदिराच्या शेजारी आम्ही राहिलो होतो. आता आपण जातो दर्शन घेण्यासाठी.
Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, हा भाग मुंबई ट्रिपमधील दुसरा भाग आहे. तर आजच्या भागात आपण getwayofindia बघणार आहोत आणि पुढचा जो भाग येईल त्यातमध्ये आपण बघणार आहोत घारापुरीची लेणी.
मंदिराच्या साईडला राजीव गांधी उद्यान आहे. आपण कुठे जायचं नेमकं? इंडिया गेट बघायला.
आता आपण आहोत राजीव गांधी उद्यानामध्ये. खूप छोटंसं उद्यान आहे, खूप सुंदर. जिथं आम्ही राहिलो होतो त्या मंदिरा शेजारीच हे आहे राजीव गांधी उद्यान. रात्री लोक एक दीड पर्यंत फिरत होती.
साधारणतः दोन वाजता आम्ही आलो होतो तेव्हा इथे भरपूर गर्दी होती. ते बघून मला आपसुकच प्रश्न पडला की हे आत्ता फिरतायत तर मग हे झोपणार कधी आणि उठणार कधी आणि पुन्हा कामावर किती वाजता रुजू होत असतील.
हा पुढचा अटल सेतू काय दिसतोय तोच ना?
तो समुद्रातनच गेलाय का डायरेक्ट?
हा.
जातोय हा अप्रतिम हायवे. साईडने आपल्याला दिसतोय की अटल सेतूचं बांधकाम नुकतंच पूर्ण झालेलं आहे आणि ह्या उभ्या असलेल्या गगनचुंबी इमारती हे सगळं पाहिल्यानंतर आपण परदेशात असल्याचं फिलिंग येत होतं. ही साईडला जी बिल्डिंग दिसते ती स्टेट सेंट्रल लायब्ररी आहे मुंबईची आणि ही बऱ्याच फिल्म्समध्ये आपल्याला ॲज अ कोर्ट म्हणून दाखवली जाते. या लायब्ररीची स्थापना अठराशे चारमध्ये झाली होती आणि साधारणतः दहा ते पंधरा हजार बुक्स आपल्याला इकडे वाचायला मिळतात.
किती सुंदर इमारत दिसते.
आजूबाजूला तितक्याच भव्य आणि दिव्य अशा जुन्या इमारती आपल्याला पाहायला मिळतात. समोर आपल्याला गेटवे ऑफ इंडियाची इमारत दिसू लागलेली आहे आणि गाडी पार्क करण्यासाठी आम्ही गेलो tajhotelच्या साईडला. तर हे tajhotel जे आहे ते गेटवे ऑफ इंडियाच्या सुद्धा एकवीस वर्षे जुनी इमारत आहे, जी जमशेदजी टाटानी बांधलेली आहे आणि जो एका अपमानाचा बदला होता. झालं असं की लुमायर ब्रदर्सनी त्यांच्या पहिल्या फिल्मचा शो जो होता तो मुंबईच्या वॉटसन हॉटेलमध्ये ठेवला होता आणि जिथे आपल्याला जमशेदजी टाटांना एंट्री अलाउड केलेली नव्हती, कारण ते फक्त इंडियन्स आहेत म्हणून. आणि तिथे एक बोर्ड होता की त्या बोर्डवर लिहिलेलं होतं dogs and Indians are not allowed. अठराशे शहाण्णवमध्ये ही घटना घडली जी जमशेदजींच्या खूप जिव्हारी लागली. तिथून पुढे दोनच वर्षानंतर या tajhotelचे बांधकाम चालू झाले, जे सोळा डिसेंबर एकोणीसशे तीनला ही बिल्डिंग पूर्णत्वाला गेली. याही हॉटेलसमोर एक बोर्ड लावण्यात आला होता आणि ज्यावर लिहिलेलं होतं की British and cats are not allowed.
Building नंतर बांधलेली आहे. ओ
आता आपण जातोय getwayofindia बघायला. इकडे इंग्लंडचे राजा आणि राणी फर्स्ट टाइम भारतात आले होते एकोणीसशे अकरामध्ये. जॉर्ज पंचम आणि queen मेरी यांच्या स्वागताला ताजमहालसारखी दिसणारी प्लास्टर ऑफ पॅरिसची इमारत बनवली होती, जी नंतर तोडली गेली आणि त्यांच्या स्मरणार्थ ही इमारत बांधली. या इमारतीचे उद्घाटन एकोणीसशे चोवीसमध्ये झाले. याचे डिझायनर जे आहेत ते जॉर्ज विटेट हे विदेशी असून याची शैली जी आहे बांधकामाची ती गुजरातच्या सल्तनतच्या म्हणजे इस्लामी शैलीतील आहेत. याचं बांधकाम दगडी आहे भरपूर प्रमाणात, पण त्याचे घुमट जे आहेत ते आर सी सीमध्ये बनवलेले आहेत. डिझायनर जरी विदेशी असला तरी याचं इंजिनियर जे होते ते राव बहादूर यशवंतराव देसाई हे मराठी गृहस्थ होते. याच इंजिनियरच्या स्मरणार्थ ताजमहल हॉटेलच्या बाजूच्या चौकाला राव बहादूर यशवंतराव देसाई चौक असे नाव देण्यात आलेलं आहे. गेटवे ऑफ इंडियाला दोन वाटा आहेत, म्हणजे एक एक इनकमिंग आणि आउटगोईंग. getwayofindia आम्हाला आत जाऊन नाही पाहता आला, कारण रिनोव्हेशनची कामं चालू होती आणि त्यामुळे आत जाण्यासाठी बंदी होती सर्वांनाच. getwayofindia या इमारतीला भेट देण्यासाठी लाखो लोक येतात. लाखो लोकांचा रोजचा प्रवास असतो इकडे. आणि इथे बोटी जर बघत असाल तर बोटींची संख्या अगणित अशी आहे, गणता येणार नाही इतक्या बोटी आपल्याला दिसत होत्या इकडे. इकडे समुद्रामध्ये खूप मोठमोठ्या अवाढव्य अशा बोटी दिसत होत्या. आम्ही इकडून boating करून जात आहोत घारापुरीचे जे एलिफंटा केव्ज आहेत तर ते पाहण्यासाठी. पण इथे मला एक चुकीची गोष्ट अशी दिसली, ती म्हणजे इथे कबुतरांची संख्या भरपूर म्हणजे भरपूर आहे आणि ते आपल्या पाठीपाठी असे येत असतात आणि यांना पा आपल्याबरोबर येण्यासाठी किंवा त्यांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी बरेचसे लोक आहेत जे काहीतरी काही ना काही खाऊ बरोबर घेऊन जातात. तो खाऊ खायला घालतात आणि जे राहिलेले जे प्लास्टिकचे पॅकेट्स असतात ते असेच समुद्रात फेकून देतात. म्हणजे रोज किती कचरा होत असेल विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि याची व्याप्ती किती आहे ते घारापुरीचं जे बेट आहे त्या बेटाभोवतीचा कचरा प्लास्टिकचा बघितला की प्रकर्षाने जाणवायला होतं. तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू लवकरच. आपण लवकरच एक गिव अवे ठेवणार आहोत जे व्हिडिओवर आधारित प्रश्नांची उत्तरे असणार आहे. तर त्यासाठी चॅनलवरचे सगळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर खाली सबस्क्राईबचं जे बटन दिसतं तर ते प्रेस करा आणि सोबतच घंटीचं ऑल हे बटन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील.